बदनापूर तालुका परिसरात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाले आहे. आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी बदनापूर तालुक्यातील मात्रेवाडी येथील नुकसान झालेल्या भागातील पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. पाहणी दरम्यान आम आदमी पार्टीचे राज्य संघटन मंत्री संग्राम घाडगे पाटील यांच्यासमवेत राज्य सचिव वैजिनाथ राठोड, जिल्हाध्यक्ष अंकुश कांबळे, जिल्हा संघटन मंत्री संभाजी शेळके, महानगर अध्यक्ष संजोग हिवाळे, महानगर सचिव तनुज बाहेती, जिल्हा सचिव बोरसे गुरुजी, जिल्हा उपाध्यक्ष जनार्दन साबळे, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रशेखर शर्मा, जिल्हा उपाध्यक्ष माजिद खान, कोषाध्यक्ष डॉक्टर भारत लालझरे, कमिटी सदस्य दत्तात्रय पडुळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. तसेच उपस्थित आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी झालेल्या नुकसानीचे पंचनामे प्रशासनाने लवकरात लवकर करून शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी असे मत व्यक्त केले.
माझं नाव सुरेश जगन्नाथ जाधव, राहणार मात्रेवाडी. पाणी करायला आलं ते सगळं झालं, पण पंचनामे करू म्हणे, पंचनामे केले नाही. त्याच्यानंतर ते पंचनामे करून तुम्हाला नुकसान भरपाई देऊ म्हणे प्रत्येक शेतकऱ्याला, तर पंचनामे बी केले नाही त्याने आता लोक.
पंचनाम्याचा अहवाल नाही आला, परमिशन. संजय आनंदराव वाघ, राहणार मात्रेवाडी. माझी शेती शेलगाव सरकार शिवारामध्ये असून 16 सप्टेंबर रोजी रात्री 1 वाजता ढगफुटीचं प्रकार इतका पाणी झाला की शेतीचं कमीत कमी 90% नुकसान झालेलं आहे. शेतातून पाणी गेलेलं आहे. सरकीचं पीक पूर्ण 90% नुकसान होऊन कमीत कमी एकरी लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तरी पंकजाताई पालकमंत्री मुंडे यांनी गावाला भेट देऊन अवकाळी जे नुकसान झालं प्रशासनाला कळविण्यात येतं की आम्ही नुकसान भरपाईची भरपाई देऊ, तरी आतापर्यंत पंचनाम्याचं वगैरे काही
रडू नका.
काही दखल नाही घेतली. तसेच नारायण कुचे, माननीय नारायण कुचे आमदार साहेब यांनी भेट दिली, आश्वासन दिलं, पण आतापर्यंत पंचनामे झाले नाही. ज्या शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे तात्काळ त्यांनी पंचनामे वगैरे करून नुकसान भरपाई देण्यात यावी.
आम आदमी पार्टीकडून आपण या ठिकाणी आज मात्रेवाडी या शिवारामध्ये शेती पिकाचे नुकसान झाल्याची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत साहेब. तर तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकून तुम्ही याच्यावर काय सांगाल सर?
आज आम्ही आम आदमी पार्टीचे राज्याचे संघटन मंत्री संग्राम पाटील सर जिल्ह्याचे अध्यक्ष कांबळे सर, शहराध्यक्ष सगळेच, औरंगाबादमधून आमचे शहराध्यक्ष, हे सगळे कार्यकर्ते म्हेत्रेवाडी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात ढगफुटी झालेली आहे, हे पाहण्यासाठी आम्ही आलो. आमच्या सरकारने जे पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना मदत केली, आज हा देशाचा पोशिंदा आज शासनाकडे बघतोय की काहीतरी मदत करेल म्हणून. अंगावर काटे येतात सर हे बघून सगळं. तर त्यांनी तर मुलाच्या आपल्या पोटाच्या पोरासारखं जपले तिथं हातात तळासारखं. तर मी शासनाला एकच विनंती करतो की तुरंत त्वरित ह्यांना 50,000 हेक्टरी ही मदत करावी. आणि संग्राम पाटील सर आलेले आहेत, आम्ही उद्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आयुक्त सरांना निवेदन करणार आहोत आणि तात्काळ यांना मदत मिळाली पाहिजे. बघून जाण्यात काही अर्थ नाही आहे. शासकीय म्हणजे खासदार साहेब किंवा पंकजाताई इथे बघून गेलेत, बघून जाऊन काहीच उपयोगाचं नाही. त्यांना धीर दिलं पाहिजे, आज तरुण धीर दिलं पाहिजे. आणि मुळात म्हणजे जालनामधून बदनापूर वगळण्यात आता किती दुर्दैवाची गोष्ट आहे, किती दुर्दैवाची गोष्ट आहे. तर शासनाने तुरंत यांना तर हे जालनामध्ये समाविष्ट करून घ्यावंच घ्यावं आणि तुरंत त्यांना 50,000 हेक्टरी ही मदत करावी अशी मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो.
मराठवाड्याच्या ठिकाणी आज जालना जिल्ह्यात म्हात्रेवाडी या गावात शेतकऱ्यांची भेटीगाठी करण्याचा योग आला. खरं तर सगळ्यात जास्त परिस्थिती आज शेतकऱ्यांची बघितली तर शेतकऱ्यांच्या डोळ्यातनं पाणी यायला लागले. आज 4-5 दिवस झालं पंकजा मुंडे ताई पालकमंत्री आहेत जालना जिल्ह्याच्या, 5 दिवसाच्या आधी येऊन त्यांनी भेट देऊन गेले, पण अजून इथलं पंचनामे झालेलं नाही. ही परिस्थिती आहे. सरकार नुसतं जाहिरात करतं, या जाहिरात करायला यांना वेळ आहे, पेपरवर पहिल्या फ्रंटवर जाहिरात करण्यासाठी यांना पूर्ण वेळ आहे, फक्त शेतकऱ्यांच्याकडे ध्यान द्यायला यासनी अजिबात वेळ नाही. पंचनामे करतो, पंचनामे करतो, पंचनामे करतो म्हणून पंचनाम्याच्या नावाखाली वेळ काढूपणा फक्त चाललाय आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यात फक्त यांनी पाणी ठेवलंय, बाकी काही ठेवलेलं नाही. आज परिस्थिती जर बघितली इथली तर अतिशय दुर्दैवी अशी शेतकऱ्यांची परिस्थिती, फार अतिशय गंभीर परिस्थिती आहे शेतकऱ्यांची. पण सरकारला अजिबात शेतकऱ्यांच्याकडे बघायला वेळ नाही. माझी फक्त आम आदमी पार्टीच्या वतीनं सरकारकडे एवढीच मागणी आहे की ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या वर हे दुर्दैवी संकट आलेलं आहे, जो आघात झालेला आहे अतिवृष्टीचा, तात्काळ यांना मदत जाहीर करावी तात्काळ. आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी पुसवण्याचं तेवढं चांगलं काम एक पुण्य सरकारनं करावं, एवढीच माझ्या सरकारकडे विनंती आहे. आणि ताईंना एवढीच विनंती आहे की तुम्ही फक्त बाहेरून येऊन गेला असा बघून, आत काय झालं ही परिस्थिती तुम्ही बघितली नाही सा. आत काय झालं, या शेतकऱ्यांची अवस्था काय आहे, सकाळी गेला असा 10 मिनिट येऊन गेला असा आणि 5 दिवस झालं जाऊन येऊन, तरी सुद्धा अजून पंचनाम्याला लोक सुद्धा इथं आले नाही. ते 5 दिवसात तुम्ही नुसतं शेतकऱ्यांच्या नावावर राजकारण, पॉलिटिक्स करतायसा, पण शेतकऱ्यांच्याकडे बघणार कधी तुम्ही? मदत देणार कधी शेतकऱ्यांना तुम्ही? तर ह्याचं ठोस उत्तर 2 दिवसात तुम्ही द्यावं. उद्या मराठवाड्याच्या विभागीय आयुक्तालयात निवेदन देऊ घेऊन आम्ही जाणार आहे आणि त्यांना एक अल्टिमेटम आमचा असणार आहे की त्वरित 48 तासाच्या आत, 2 दिवसाच्या आत तुम्ही जर पंचनामे करून तात्काळ मदत जाहीर नाही की मदत पोहोचवली नाही तर राज्यव्यापी आंदोलन आम्ही आम आदमी पार्टीतर्फे उभा करणार आहे.
जालना जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी सांगू इच्छितो की बदनापूर तालुक्यातील एकही गाव सुटता कामा नाही आणि एकाही शेतकऱ्याला अन्याय होता कामा नाही. शेलगाव असो का कोणतंही सर्कल असो, परंतु जालना बदनापूरमध्ये जी गावं आहेत सगळ्या गावाला नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय आम्ही ठाम बसणार नाही. कुचे साहेब ताई येऊन गेल्या, परंतु कुचे साहेबांनी पाहिलं नाही. कुचे साहेबाला 15 वर्षापासून हे शेतकरी मदत करतात आणि आज हे शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी येत आहे आणि तुम्ही मस्त एसीमध्ये झोपताय, हे बरोबर नाही. आम्ही उद्या परवा दिवशी मंगळवारी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन सांगणार आहे की शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी येत असताना सुद्धा तुम्हाला थोडीसुद्धा ही येत नाही, ही फार खेदजनक बाब आहे आणि जिल्ह्यासाठी एकदम शर्मेची बाब आहे. एवढं बोलून दोन शब्द थांबवतो.
आज बदनापूर तालुक्यातील मात्रेवाडी येथे आम्ही सर्व आमची आम आदमी पार्टीची एक टीम आज या अतिवृष्टी झालेल्या ठिकाणी आम्ही दौरा केला आणि इथली आम्ही पाहणी केली. याच्यामध्ये आमचे सर्व पदाधिकारी आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की आज फक्त पंकजाताई मुंडे ह्या इथं आल्या, फक्त दिखाव्यासाठी आल्या की त्यांनी शेतकऱ्यांचे खरंच डोळे पुशिले, हे आम्हाला मोठा प्रश्न पडला आहे. कारण की शेतकऱ्याला फक्त आश्वासन देऊन चालणार नाही, तर शेतकऱ्यांच्या व्यथा, त्यांची मालाची नुकसान भरपाई ही त्यांनी तात्काळ जाहीर करावी, जेणेकरून शेतकऱ्यांचं कुठंतरी जे झालेलं नुकसान आहे त्याची कुठेतरी भरपाई त्या शेतकऱ्याला त्याच्यामार्फत भेटेल. आज शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये म्हणजे ते सांगू शकत नाही त्याचं दुःख काय आहे. पण आम आदमी पार्टीच्या वतीने मी जिल्हा संघटन म्हणून पूर्ण जालना जिल्ह्यातील जेवढे बी तालुके आहे त्याच्यामध्ये बदनापूर तालुका आहे. या बदनापूर तालुक्याचं जे अतिवृष्टीमध्ये झालेलं आहे, जे नुकसान झालेलं आहे, याला तात्काळ या दुष्काळ ओला दुष्काळामध्ये जाहीर करून अनुदान तात्काळ प्रति हेक्टरी 50,000 रुपये याप्रमाणे शेतकऱ्याला द्यावे व तसेच जे नुकसान शेतकऱ्यांचं कापूस असू, मक्का असू, सोयाबीन असू, पूर्ण मग त्यांचं असं लेकरासारखं त्यांनी जे आजपर्यंत त्यांनी सांभाळलं त्या मालाला, आज ते पूर्ण माल त्यांच्या हातातून निसटून गेलं आहे. तरी माझं एकच या सरकारला विनंती आहे की तुम्ही तात्काळ इथे येऊन बदनापूर तालुक्यामधील जेवढे गावं आहेत त्यांची पंचनामे करावे व तसेच जालन्यातील जेवढे बी तालुके आहेत तिथले पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्याला त्यांचं जे झालेलं नुकसान भरपाई देण्यात यावी.